पितर पक्ष में महाकाल के आज सोमवार के दिन दर्शन हो रहे हैं, हमारा बहुत अहोभाग्य है।
हर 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 हर. म्हणजे सगळे मंदिर कसे पूर्वेकडे मुख असतं, म्हणजे आपल्या या Jyotirlinga चा मुख आहे तो म्हणजे खास करून दक्षिणेकडे आहे. तर नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आम्ही आता चाललोय आपल्या उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये. तर नक्कीच तुम्हाला आवडेलच आपली व्हिडिओ. तर व्हिडिओ बघण्याच्या अगोदर आपले व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि पुढे दाखवतोच तुम्हाला. हे बघा, आता इथून रिक्षा केली आम्ही, बसतो रिक्षा ना आम्ही. हे बघ, मस्त आम्ही नवीन टी शर्ट घेतल्या ना एक साईड. बाई चला, आम्ही आता आमच्या उज्जैनच्या गेटवरती आहे. तर आता आम्ही जाणार आहे आपल्या मंदिरामध्ये. तर चला आता आतमध्ये आपण. मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एंट्री करणार आहे. म्हणजे आता अगोदर तर तुम्हाला सांगितलं, आपण परत एकदा सांगतो. आता बघा, ही आता आम्ही एंट्री केले. आता पुढं तर आम्हाला काय मोबाईल घेऊन जाऊन देणार तर नाही, पण भेटला जर आतमध्ये व्हिडिओ काढायला तर तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर बघू आता आपण पुढं. मित्रांनो, आपला हा मुख्य द्वार आहे. चला आपण आतमध्ये जाऊ. चला, तेवढी काय आज गर्दी वाटत नाही, पण आता आतमध्ये मोबाईल घेऊन यायला भेटलाय आम्हाला. तर आता अजून पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढीच लाईन आहे, जास्त काय लाईन आज भेटली नाही. हे बघा पब्लिक आपली आणि आपली गँग. हे बघा, तर ही बघा आतमध्ये जास्तच गर्दी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता टीव्ही स्क्रीनवरती. बघा, आता आम्ही आत्ता उतरतो खाली. हर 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 हर. आता आपला थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे. मी दाखवतो तुम्हाला आता. आता गर्दी जास्त वाढलेली आहे, म्हणजे आतमध्ये पोहोचलो ना तर आता गर्दी जास्तच आहे. थोडा थांबून थांबून चालायला लागते आता. मित्रांनो, सकाळचं आता 7 वाजले आणि आता थोड्याच टायमात म्हणजे 5 मिनिटांत आमचं दर्शन होणार आहे. म्हणजे जास्त काही टाइम लागला नाही. 6:30 वाजता आम्ही लाईनी लागलेलो, कारण सकाळचं भस्म आरती होती, ती आम्हाला काही भेटली नाही करायला. बघा, आता दर्शन झाला आमचा. जास्त मोबाईल यूज करून देत नव्हतं, पण मुद्दाम केला. मित्रांनो, चांगलं असं आमचं दर्शन झाला. म्हणजे इतर दिवशी तर आम्हाला माहिती नाही, पण आम्ही सोमवारी येऊन पण आमचं चांगलं दर्शन झालं, आम्हाला चांगलं वाटलं. आता आतमध्ये छोटे छोटे मंदिर आहेत, तिथे आम्ही पाया पडायला चाललोय. बृहस्पती बघा आपला आतमधला परिसर, मंदिराच्या आतमध्ये आहेत आम्ही.
हे बघा आता श्री स्वप्नेश्वर महादेव मंदिर, इकडे पण जातो चांगले. आणि बघा इथंच आता विठ्ठल मंदिर सुद्धा आहे, श्री विठ्ठल मंदिर. श्री संकटमोचन श्री दास हनुमान मंदिर बघतो आता. हे बघा आपले आता इथेच आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे. चला आतमध्ये जातो. हे बघा आपले गणपती बाप्पा. तर मित्रांनो आता आम्ही आलो बाहेर, तुम्हाला बाहेरून आपलं मंदिर दाखवतो. तर नक्कीच मित्रांनो आता आम्ही दर्शन घेऊन आलो बाहेर. आता आपला मेन मंदिर आहे तो इकडचा या साईडचा राईट साईडचा आहे. आणि आपला महाकालेश्वर म्हणजे आपले म्हणजे वरती जे आहेत ना नागचंद्रेश्वर मंदिर आहे, वरती तुम्ही पाहू शकता. सेकंडमध्ये आहे ते ओंकारेश्वर मंदिर आहे. म्हणजे खाली एकदम आपले मेन मंदिर आहे ते म्हणजे MahakaleshwarMandir. तर आपला मंदिराचा मेन पॉईंट म्हणजे कोणता आहे माहिती आहे का, म्हणजे सगळे मंदिर कसे पूर्वेकडे मुख असतं, म्हणजे आपल्या या Jyotirlinga चा मुख आहे तो म्हणजे खास करून दक्षिणेकडे आहे. का तर आपले शंकर भगवान इथे विशेषतः म्हणजे आले नव्हते, म्हणजे प्रकट झाले होते, म्हणून त्यांच्या इथे म्हणजे कोणी मूर्ती आणली नाही काय नाही. आपले शंकर भगवान खास करून इथे बसले आहेत, म्हणून तर एक चांगली गोष्ट आहे आणि आम्हाला इथे येऊन चांगलं वाटलं. तर मित्रांनो आमचं दर्शन झालं, आता तुम्ही पण याच, कारण एकदा तरी आपल्या या उज्जैनमध्ये सगळ्यांचा पाय तरी पडलाच पाहिजे. तर आपण आता बघूया पुढे, चला. तर मित्रांनो हा आपला 3 टाईपचं मंदिर आहे. म्हणजे जरी आपल्याला एंट्री या मंदिराच्या आतमधून करायची होती, पण आपले जे देवस्थान जे आहे ना या मंदिराच्या खाली आहे, ते तुम्ही जर आले तेव्हा तुम्हाला लक्षात येणार आहे. तर नक्की तुम्ही या. चला आता आम्ही नीलकंठेश्वर मंदिर यांचं दर्शन घेतो.
अपने दर्शन हो गए, इससे और क्या खुश नसीब हो सकते हैं।
हम पितर पक्ष में महाकाल के आज सोमवार के दिन दर्शन हो रहे हैं, हमारा बहुत अहोभाग्य है।
बोलो बोलो महाकाल भगवान की।
बोला
हमने जो सोचा नहीं था वो भी हो चुका।
हम पुणे से खास दर्शन के लिए आए, आप पहुंचे हैं।
लोनावाला से आए हम लोग।
लोनावाला पुणे से आए हुए हैं।
हम स्पेशली लोनावाला से आए खास।
हर हर
बोलो महाकाल भगवान की।
जय. चला आता मी मंदिराचा प्रसाद घेतो. गर्दी तर काय इथं काहीच नाही. चला प्रसाद घेऊ आता.
चला, आम्ही चाललो आता बडा गणेश मंदिर बाप्पांचं दर्शन घ्यायला. आपले बजरंगबली, पाचमुखी हनुमान, ही आपली नवग्रह दर्शन. हे बघा कसं केलंय एक रीतिरिवाजाप्रमाणे. हे चंद्रग्रह, शुक्रग्रह, आपले नंदी महाराज, गणपती बाप्पा मोरया. जय बजरंगबली.